नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्चपर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 31 मार्चपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 31 मार्चपर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारा बाजारभाव सध्या $10.50 प्रतिबुशेलच्या खाली आहे. जर इथून पुढचा विचार केला तर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशातून आपल्याला मार्च महिन्यापासून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होताना दिसेल. याच्यामुळे होणार काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आवकेचा दबाव वाढेल आणि जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या $10.50 प्रतिबुशेलच्या आसपास आहे तो तुम्हाला $10 प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसेल.
हे झालं आंतरराष्ट्रीय बाजाराचं. आता ही International कमोडिटी म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात घडणाऱ्या घडामोडीचा देशातील बाजारावरती परिणाम होणार. आंतरराष्ट्रीय बाजारात जर बाजारभाव दबावात आला तर 100% देशातील बाजारसुद्धा दबावात येणार, याच्यामुळे देशातील बाजारभाव पातळी घसरणार. दुसरीकडे हमी भावावर जी खरेदी आजवर सुरू होती ती पण आता सरकारनं बंद केली, ज्यामुळे खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार, याचाही दबाव येणार. जर या दोन कारणांचा एकत्रित विचार केला तर सध्या जो बाजारभाव 3700 ते 4000च्या दरम्यान आहे याच्यामध्ये आणखीन 100 रुपयांची घसरण होऊन बाजारभाव पातळी 3600 ते 3900 दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा वेळेस प्रश्न पडतो आपण कधी करावी विक्री? तर बघा, भविष्य काय उज्ज्वल नाहीये, म्हणून आपल्याला जर बाजारभाव 3900 4000 मिळाले तर 100% सोयाबीनची विक्री करायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळं काय होईल की भविष्यात भावांतर योजना लागू झाली की तात्काळ आपल्याला होईल या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनची विक्री करण्यात मजा आहे, थांबण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल्स ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.